हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधिते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष.
आवृत, अष्टप्रधान निवेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्राशस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप.
धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती, ही धरती.
सोडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
यही ना समझा, बहुत भोला है बेचारा, न जाने किस पे आएगा। है अपना दिल तो आवारा, न जाने किस पे आए। बेगाना फलक से जुदा, ये एक टूटा हुआ तारा, न जाने किस पे आएगा। है अपना।
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें ताने है माए भवानी. सननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही.
सुन रे सुन बेलिया, दिल ने धोखा दिया, आगे मिली तुमसे नाज़नीन, मेरे होश हवास खो गए.
भक्तीची पोटी बोध भारला ज्योती, पंचप्राण जीवे भावे ओवाळू आरती, ओवाळू आरती अन्नपूर्णा देवीला, अन्नपूर्णा देवीला. दोन्ही कर जोडून तिजला नमस्कार. तुझ्या कृपेचा प्रसाद आला धनंजया हाती.
नमस्कार, मी नाही सई श्रीराम जाधव, पवना खेळघर मध्ये मी अन्नपूर्णा देवी झाली आहे. अन्नपूर्णा होण्याचे कारण की आपल्या सर्वांची आवडती पाणीपुरी सुद्धा आपण त्याचे अ, पाणी असतं ते सुद्धा आपण पितो, आईस्क्रीमचा कागद सुद्धा आपण चाटून खातो. मग लंग लग्न समारंभ आपण जेवण मात्र का करतो? भरपूर पदार्थ असतात, हू म्हणून घेतो आपण ताटात. असं न करता पोटाला लागेल तेवढेच जेवण घ्या. धन्यवाद.
जड वाटे भारी मजला मागू कशी, मनातलं सारं माझ्या सांगू कशी, घालता हो राया एक शाल बनारस.
उभा व्हायचे.
कनी असल किरत माझी देखणी सुरत नाही हटत कुणाच्या नजरा. माझी पाटी हाय गोरी, माझं रूप लई भारी, नटे सावरी माळून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी लख लखते सुंदरी अशी.